नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा 14 मार्चचा वरखेडी बैल बाजार बघत आहे मित्रांनो. तर सकाळच्या वाजले 9:30च्या आसपास झालेले आहे, 9 9:30 झालेले आहे. तर अशा प्रकारे आजचे बैल आलेले आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर स्वागत आहे तुमचं मनापासून आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा वरखेडीचा गुरुवारचा बैल बाजार बघत आहे मित्रांनो, तालुका पाचोरा, जिल्हा जळगावमध्ये येतो हा बाजार. तर बघूया आजच्या माळवी बैल बाजारच्या भागच्या किमती काय भाग आहे क्या. तर किमती बघू आपण कशा काय किमती बैलांच्या. तर म्हणजे बऱ्याचपैकी बैल आलेले, म्हणजे कमी आहे, मागच्या बाजारापेक्षा कमी बाजार भरलेला आहे. बघूया आजच्या किमती. भाऊ, काय किंमत सांगितली यांची?
त्यांची 85,000.
85,000 का? दाताला कसे आहे?
करदाते.
करदात आहे का? तर 85,000 मित्रांनो, दाताला करदात आहे, बघू शकता तुम्ही. जोडी एक नंबर आहे. कितीला होती ना फायनल?
ते 75ला.
75ला का? किती जोड्या तुमच्या?
या काय?
तिन्ही जोड्या आहे का तुमच्या? 75,000ला भेटणार आहे मित्रांनो ही जोडी. हिचे काय सांगते दादा?
140.
1,40,000 का? हे कसे आहे दाताला?
6-7.
6-6 दात आहे का? कामाला पूर्ण गॅरंटी.
हा.
6-6 दात आहे मित्रांनो, 1,40,000 सांगताय. जोडी बघून घ्या कशी आहे तुम्ही, बघू शकता. जोडी शेती कामासाठी एक नंबर आहे. कितीला होईल फायनल?
31 21 लोक.
1.30 1.20 होऊन जाईल का? तर 1,20,000 1,30,000पर्यंत फायनल होणार आहे मित्रांनो जोडी. जोडी एक नंबर आहे. जोडी ही पण आहे का तुमची? ही पण जोडी आहे मित्रांनो, बघू शकता जोडी कशी आहे. तर एक नंबर जोडी आहे एकदम मित्रांनो, डायरेक्ट खतरनाक. काय किंमत सांगतो यांची?
यांची 1,30,000.
1,30,000 का? तर या जोडीची 1,30,000 सांगताय मित्रांनो. दाताला कसे आहे?
करदाते.
करदाते का? कामाची गॅरंटी?
समजी गाडी वक्कर.
पूर्ण गॅरंटी, गाड्या वक्कर. कितीला होती ना फायनल?
एकदा आला देऊन देऊ.
एक दहाला का? तर एक दहाला बनणार आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगून देतो तुझा.
9356 094727.
9356. हो ठीक आहे, संपर्क करू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगितला आहे, आज पण बघून घ्या तुम्ही, बघू शकता. म्हणजे काय सांगता सिंगलचे?
त्याचे 45.
45 का? हा कसा आहे दाताला?
4 देतो.
4 दात आहे का? कामाला झोपला आहे का?
चालू आहे गाडी वक्कर.
गाडी उकर. तर 45 सांगताय मित्रांनो, कमी जास्त होऊन जाणार आहे. काय किंमत सांगते दादा यांची?
55.
जोडी बघू शकता मित्रांनो.
दाताला कसे आहे?
चार चार.
चार. कामाला चालू आहे का पूर्ण?
हा, पुऱ्या कामाला चालू आहे.
हा, पूर्ण.
काय किंमत सांगते यांची?
75,000.
75 का? 75,000 सांगता मित्रांनो.
चार चार लाख.
चार चार दाते. किती लावली फायनल?
हा.
फायनल किती लावेल? 60पर्यंत का? 60,000ला भेटणार आहे मित्रांनो ही जोडी. बघू शकता, कमी जास्त होणार आहे सौद्याला बस. मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा. 74 98 38 56 21.
98 38 56 21.
तर संपर्क कुठले आहे तुम्ही?
सर्व जामना.
सर्व जाम. संपर्क करू शकता मित्रांनो. किती बैल आहे तुमचे?
दोनशे भाऊ.
दोनच आणले आहे का? ते दोनच जोड्या आणले आहे मित्रांनो त्यांनी. बघू शकता. म्हणजे काय किंमत सांगतोय दादा यांची?
त्यांचे 81,000.
दाताला कसे आहे?
सहा सहा आहे.
सहा सहा आहे काय? कामाची गॅरंटी कशी आहे?
पक्की झोपून गेला भाऊ.
पूर्ण झोपून घ्यायचा का? पूर्ण झोपायची पूर्ण गॅरंटी.
गाडी.
कितीला होती ना फायनल?
फायनल 71ला.
71ला का?
हो.
तर मोबाईल नंबर सांग बरं का तुझा.
9970 72 62 90.
9970 72 62 90. कुठले आहे तुम्ही?
शिंदाड.
शिंदाड. किती जोड्या आहे तुमच्या?
आमच्या 10 जोड्या आहे दादा.
पुरे 10 जोड्या आहे सर्व पकडून का? 10 जोड्या आणलेल्या मित्रांनो व्यापाऱ्यांनी. संपर्क करू शकता.
अरे वा.
बघू शकता जोडी पण बघ. चार चार राहते काय?
दोन दोन दात, दोन दोन दात, दोन दोन दात.
हे दोन दोन दाते.
आपले मेरे सांगले ना अजून.
हे दोन दोन दाते. याचे काय किंमत सांगितली यांची?
येते 71,000 रुपये सांगा.
हां, 71,000 का? कामाला झोपले का पूर्ण?
आम्हाला वकराला गाडीला चालू आहे.
करला गाडीला चालू आहे. कितीला होती ना फायनल?
हे देऊन टाकू 55,000ला.
55,000ला का? मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
7744 09 71 12.
हा, 71 12. कुठले आहे तुम्ही?
शिंदाड.
शिंदाडचे आहे का तुम्ही पण? शिंदाडचे मित्रांनो हे पण.
एक रुपया
अजून एक जोडी आहे आपल्या मागे. तिचे काय सांगितलं दादा?
हा,
काय किंमत?
ये चार चार.
तिचे 91.
91 का? चार चार दाते काय?
4 4.
91,000 सांगताय मित्रांनो दादाला. चार चार दाते. कामाची गॅरंटी पुरी?
हो, पूर्ण गॅरंटी.
पुरी गॅरंटी मित्रांनो. दाताला चार चार दाते. बघू शकता जोडी एक नंबर आहे. किती होती ना फायनल?
शिंदा.
किती होती फायनल?
फायनल फायनल देऊन टाकायचे 71ला.
71ला का?
हां.
71,000ला भेटणार आहे. मोबाईल नंबर सांगून द्या.
9975 707403.
हां, बरोबर. शिंदाडचे का तुम्ही पण?
हा, शिंदा.
शिंदाडचे मित्रांनो हे पण. जोडी बघून घ्या. किती जोड्या तुमच्या?
बैल आठ आणे ना, हे दोन आहे, ते दोन आहे, हे दोन आहे.
8 बैल आणले का? दोन दोन आहे. पण तुमचे आहे का?
हा, ते पण आपले.
तर मित्रांनो बैल दाखवतो. मोबाईल नंबर सांगितला आहे, संपर्क करून घ्या तुम्ही. ठीक आहे का? तरी बघून घ्या. यांचे काय सांगितले?
म्हणजे 71.
71 यांचे पण. दाताला कसे आहे?
6,000.
सहा सहा दात आहे का? 71 मित्रांनो सांगायला. किती लावती ना फायनल?
शेवट 65,000 देऊन देऊ.
65ला का? 65,000ला जोडी भेटणार आहे मित्रांनो. बघू शकता, जोडी बघून घ्या तुम्ही. त्यांचे काय सांगतोय दादा?
सांगितलं 75 भाऊ.
75 इंच पण. दाताला कसे आहे?
दोन दोन.
दोन दोन दात आहे का? कितीला होईल फायनल?
70ला.
70ला होईल का? 70,000ला भेटणार आहे मित्रांनो गोरे. बघू शकता.
संपर्क करा तुम्ही नक्की. काका, काय किंमत सांगितली यांची?
71,000 रुपये.
एक दाताला कसे आहे?
6-6.
सहा सात आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे?
कामाची.
पुरी गॅरंटी का? किती लावतील फायनल?
65,000.
65,000ला का? किती बैल आहे तुमचे?
4 बैल.
चार बैल आहे. मोबाईल नंबर सांगतो तुमचा.
8600695757.
ठीक आहे, संपर्क करू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगितला आहे. हे पण तुमचे आहे का? चार बैल आहे म्हणे त्यांचे मित्रांनो. मी तुम्हाला सांगितले, मोबाईल नंबर सांगून दिला आहे. संपर्क करून फोटो वगैरे घेऊन घेत जा. बघू शकता. काय किंमत सांगितली भाऊ?
बोला. चांगलं सांगणार आहे, 85 सांगले दादा.
काय किंमत? 85,000 का? दादाला चार दात सहा दात आहे का?
4 तास 6 ते.
कामाची गॅरंटी पूर्ण? चार दात सात आहे मित्रांनो, सहा दात आहे मित्रांनो.
बोला काय व्हिडिओ देशील तुला फोन ना.
85,000. फायनल किती लावते नाही?
फायनल.
75 चे.
75चे का? 75,000ला भेटणार आहे मित्रांनो फायनल. बघू शकता जोडी. याचे यांचे किती सांगितले?
यांची एकदा
1,10,000 का? हे कसे दाताला?
6-6 जाते.
सहा सहा दात आहे मित्रांनो. 1,10,000 सांगताय. कामाची गॅरंटी पुरी पुरी गॅरंटी मित्रांनो कामाची. बघू शकता. किती लावतील का काय फायनल?
फायनल 75,000.
75ला. किती जोड्या आहे तुमच्या आज?
5 बैल आमच्या.
पाच बैल आणले का? हे पण आहे का? पाच बैल आहे मित्रांनो टोटल. मोबाईल नंबर सांगू द्या तुमचा.
9975 43 54 77 77 77.
9975 43 54 70 का? 77. ठीक आहे. 77 शेवट आहे. संपर्क करूया मित्रांनो. चार पाच बैल त्यांचे आज. बघू आपण पुढे कवर करू. भाऊ, काय किंमत सांगितली यांची?
यांची 81,000 दादा.
81,000 का? दाताला कसे आहे?
4 दात 6 दात.
चार दात सहा दात आहे का? 81,000 सांगायचे का? कामाची पुरी गॅरंटी आहे का?
पुरी गॅरंटी दादा कामाची.
पुरी गॅरंटी. किती लावती ना फायनल?
फायनल 70,000.
हां, 70,000 का?
70,000.
किती जोड्या तुमच्या आज?
या 4 आहे.
चार जोड्या आणल्या का?
हा.
जोड्या बघून घ्या मित्रांनो. मोबाईल नंबर सांगू द्या तुमचा.
9307
हां,
227025.
संपर्क करू शकता मित्रांनो. जोड्या दाखवून देतो. यांचे काय सांगितले?
55,000.
55 का? 55,000 सांगताय मित्रांनो. दाताला कसे?
4-6.
चार सात दात आहे का? बघू शकता मित्रांनो, जोडीचे 55,000 सांगितले. पहिलं कडक एकदम
मार्चच्या महिन्यामध्ये ऑफर आहे, सस्ते लावले आज.
सस्ते लावले. तर बघू शकता मित्रांनो, 55,000ला. कमी जास्त होईल का अजून काही? का 55ला फिक्स आहे?
वहींना कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल का? तर मग मोबाईल नंबर सांगून द्या.
8055629062.
संपर्क करू शकता मित्रांनो. हे पण तुमचे आहे का?
हा.
यांची काय किंमत सांगितली?
लोक म्हणता माय पैसे आला नाही, माय पैसे आला नाही, तिथूनच घेऊन घ्या असं.
अरे तुझ्यामध्ये कसं तुम्हाला सांगू का?
यांची काय सांगितली किंमत?
यांचे 61.
61,000 का?
हा, 6 7 8.
6 7 आहे का?
हो.
61,000. तर कमी जास्त होऊन जाईल का?
कमी जास्त करू होईल ना मग.
कितीला होतील मग फायनल?
55 लोक देऊन टाकू.
55 का? 55,000पर्यंत भेटणार मित्रांनो, 55पर्यंत भेटणार मित्रांनो. हे जोडी बघू शकता. यांची काय सांगितली?
त्यांचे बी 55.
यांची बी 55. हां, बघू शकता मित्रांनो. हे कसे आहे कामाला, दाताला?
का दाताला 6 6 आहे ते बी.
6 6 आहे काय? बघू शकता मित्रांनो, हे पण तुम्हाला 55 55 जोडी भेटणार आहे. मोबाईल नंबर सांग द्या.
98 60 27 88 92.
हां, कुठले आहे तुम्ही?
शिंदाड.
शिंदाडचे आहे का? शिंदाडचे मित्रांनो, संपर्क करता तुम्ही. बघू आपण, जोडा एक नंबर आलेला आहे आज. पुढे कवर करून. काय किंमत सांगितली यांची? काय किंमत सांगताय? नाही, किंमत काय सांगितली?
छेदात.
शेदात आहे.
2000.
किंमत क्या बोली?
1,30,000.
1,30,000.
1,30,000.
हाँ, दात को कैसे है?
1,30,000.
दाताला कसे दाता?
छेदात.
छे दात आहे का? काम को
2000 छेदात छेदात.
छे दात. ठीक, दाताला सहा सहा दात आहे मित्रांनो. 1,30,000 सांगताय. किती किती का होंगे फायनल?
बाबा.
कितीला होती ना फायनल?
91,000.
91,000 का? 91,000ला बनणार. किती बैल आणले तुम्ही?
एकच जोड आहे घरचा आहे.
एकच जोडी घरची आहे का? मोबाईल नंबर सांगून द्या बरं का.
आता मला काही माहितीच नाही आहे मोबाईल नंबर.
माहीत नाही का? कुठले आहे तुम्ही?
पिंपळगाव हरेश्वर.
पिंपळगाव रिसॉर्ट. पिंपळगाव रिसॉर्टचे मित्रांनो, जोडी त्यांची आहे. बघू शकता, वरखेडी बैल बाजारामध्ये आलेले आहे. मोबाईल नंबर काही माहीत नाही त्यांना. जोडी बघून घ्या. भाऊला काही सांगता येत नाही.
चालू कीर्तन.
काय किंमत सांगितली काका?
किंमत 95,000.
दाताला कसे आहे?
6 6.
सहा सहा दात आहे का?
हो.
95,000 आहे. दाताला सहा सहा दात आहे. कामाची पुरी गॅरंटी यांची?
कामाची पुरी गॅरंटी. हाकलाव घरचे.
कामाची पुरी गॅरंटी मित्रांनो. बघू शकतो जोडी. कितीला होती ना फायनल?
फायनल करून घेऊ ना मागे पुढे.
करून घेऊ.
हो.
मोबाईल नंबर सांगा बरं का तुमचा.
7507 196332.
हां, कुठले आहे तुम्ही?
लोहारा.
लोहाराचे आहे का? लोहाराचे आहे मित्रांनो, जवळचे तिथले. बघू शकतो जोडी.
अरे फोटो काढून घे रे भाऊ, आमचा तर नंबर नाही.
चार नंबर सांगू ना.
काय किंमत सांगितली यांची?
यांचे 65.
हां, 65,000. दाताला कसे आहे?
अर्धात.
बरं आहे का? कामाची गॅरंटी पुरी.
सगळी.
किती लावतील फायनल?
60ला नोंद आहे.
60 लोक का? बघू शकता मित्रांनो, त्यांचे काय सांगितलं दादा?
अरे सांग ना तो तुला काय आहे?
70 का? 70,000 सांगताय मित्रांनो या.
मा भाऊ कर ना.
दोन कितीला होतील फायनल?
ते का देऊन टाकू 65,000.
65,000ला का?
मोबाईल नंबर काय भाऊ?
76 66 40 38 53.
हां हां, ते
संपर्क कुठले आहे तुम्ही?
सांगवी.
सांगवीचे आहे का? सांगवीचे आहे का? असं आहे का? बुग्गीवाले आहे का? बघू शकता मित्रांनो जोडी बघा. काय किंमत सांगितली भैया?
एकदा एकदा
एकदा
एकदा आहे का? दाताला कसे आहे?
दाताला करदात करून आले, साधात करदात.
सहा दात करतात आहे का? 1,10,000 सांगताय. कितीला होतील फायनल?
फायनल देऊन टाकू 95ला.
95,000ला का? कामाची गॅरंटी पुरी.
बोल कुठं पण जपा.
95,000ला भेटणार आहे मित्रांनो. ही पण तुमची का जोडी?
ते बी आमची जे ते बाकी खुले अजून आमची.
ठीक आहे,
एकशे बडकर एक आहे हो.
बघू शकता मित्रांनो, संपर्क करू शकता. मोबाईल नंबर सांगून द्या बरं का.
9356243293.
93. कुठले आहे तुम्ही?
जे कुराडचे ज्याला घेणार आला ना, म्हणजे घ्यायला यायचा वर खिडीच्या बाजारात, घडी घडी फोन लावायचा नाही, म्हणजे लय किर करून टाकता लोक.
कुऱ्हाडचे आहे का? हां, ठीक आहे, ठीक असं आहे का? मित्रांनो, जर तुम्हाला जोडी घ्यायची आहे तर घ्याय पुरताच फोन करायचा, म्हणजे म्हणजे त्यांना भरपूर फोन येत असतात मित्रांनो. ज्यांना जोडी घ्यायची आहे तेव्हाच फोन करू शकता तुम्ही, कारण की त्यांना भरपूर फोन येत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगायचं विसरून गेलो असतो तुम्ही की तुम्ही जेव्हा जोडी तुम्हाला घ्यायची आहे तेव्हाच फोन करायचा, कारण की त्यांना पण भरपूर फोन येत असतात, कारण की आपले व्हिडिओ भरपूर जण बघत असतात मित्रांनो. तर घ्यायचे असले तुम्ही तेव्हाच फोन करायचा, म्हणजे कसं त्यांना पण त्रास नाही होत मित्रांनो. काय किंमत सांगितली काका?
5.
1,05,000 का?
हो.
दादाला कसे आहे?
6 6.
6-6 दात आहे का?
हां.
1,05,000 सांगताय मित्रांनो जोडीचे. कामाची गॅरंटी कशी आहे यांची? गाडी वगैरे किल्ले नाही का? किती होतील फायनल?
पुरा.
कुऱ्हाडचे का तुम्ही? किती होतील फायनल?
हो. फायनल 85.
हां, 85,000ला का? किती जोड्या आहे तुमच्या?
हां,
किती जोड्या आहे?
आपले का 4 बैल.
4 बैल आहे का तुमचे? मोबाईल नंबर सांगून द्या बरं का.
मोबाईल तो पोरे गेला ना.
माहिती नाही का मोबाईल नंबर? कुऱ्हाडचे मित्रांनो, त्यांना काही मोबाईल नंबर माहीत नाही. पुढे जाऊ.
कवड्याचे आल्या
काय किंमत सांगितली?
त्याची 1.5 सांगितला.
1.5 का?
हा,
दाताला कसे आहे?
दाताला करतात.
करदात आहे का? 1,05,000 सांगताय मित्रांनो, दादाला करदात आहे.
गिरी असं वाटतं मला गिरी
कितीला होतील फायनल?
फायनल यावर बसल्यावर होऊन जाईल ना भाऊ.
होऊन जाईल का?
65ला होऊन जाईन ते.
65ला का?
60 60 सांगतोय, 65 सांगतोय. अरे काय बाबा, वावर इकडला होता तुम्ही बाबा.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो.
ते सांगलं तेच करायचं ना.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होऊन जाणार. बरं, मोबाईल नंबर सांगून दे.
70 20 41 23 24.
हां, 24 18 आहे का?
घाटावर जायचो घाटावर.
संपर्क करू शकता मित्रांनो, त्यांना पण घ्यायचे त्यांनी. भाऊ, काय किंमत सांगता यांची?
हा.
काय किंमत सांगताय?
यांचे 95.
95,000 का?
हां, करतात.
दाताला कसे करतात आहे का?
हो.
किती लावतील फायनल?
ते होतील 80 85.
80-85ला का? कुठले आहे तुम्ही?
कळमसरा.
कळमसराचे आहे का? लोहारा कळमसरा.
हां.
मोबाईल नंबर सांगता का?
91 45 24 03 05 05.
91 45 24 03 05. संपर्क करू शकता मित्रांनो. भाऊ, यांचे काय सांगतोय?
चार चार दा देऊ.
चार चार दाते का? काय किंमत सांग?
त्यांचे 95 सांगतो दादा.
95 का?
सगळ्या कामाची गॅरंटी होईल.
चार चार दाते मित्रांनो, 95,000 सांगताय. पूर्ण कामाची गॅरंटी आहे. कितीला दिलं फायनल?
फायनल 80 देऊन देऊ.
80ला का? पूर्ण कामाची गॅरंटी का?
हा, पुऱ्या कामाची गॅरंटी.
80ला भेटून जाणार आहे मित्रांनो जोडी. जोडी बघू शकता, बघू शकता. मोबाईल नंबर सांगते बरं का.
90 96 87 45 94.
94. कुठले आहे तुम्ही?
पुरा दादा.
कुराडचे आहे का? संपर्क करू शकता मित्रांनो. बघू शकता जोडी. हा, काय किंमत सांगितली यांची? काय किंमत सांगितली यांची?
75,000.
75 का? दाताला कसे आहे?
कर्ज.
करदात आहे का? त्याला करदात आहे मित्रांनो. कितीला दिले फायनल? कितीला दिले फायनल?
65.
65 का? किती बैल आहे तुमचे आज?
10.
काय बैल आहे? मोबाईल नंबर सांगून द्या.
70 66 45 54 57.
70 66 45 54 57. कुठले आहे तुम्ही?
कळमसरा.
कळमसराचे आहे का? संपर्क करू शकता मित्रांनो. बघू शकता जोडी, 10 एक बैल आणले. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच मित्रांनो. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आजचा. आजचा बाजार तुम्हाला लावून दिलेला आहे मी, बघू शकता. भेटूया आपण आपल्या पार्ट 2च्या भागामध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच.
हे हे लास्ट नको मार रे भाऊ.